एक जण काय केलं महाराज, राजा होता राजा, आणि राजा असताना त्या राजाने काय केलं, जो कोणी शिळीला पोट भरून जर चारून आणलं आणि शिळीने राजवाड्यात आल्यानंतर पुन्हा खायचं नाही, त्याला वीस हजार बक्षीस कोणी शेटने ठेवलं होतं बघा, लक्षात ठेवा. आणि वीस हजार बक्षीस नंतर लक्षात एक जण म्हणला मी आणणार. आणि सकाळी उठला महाराज, स्नान केलं. स्नान दोन प्रकारचं आहे, एक उटी स्नान आणि एक पारमार्थिक स्नान. कारण का इकडून तांब्या इकडून तांब्या उटी स्नान आपलं. आणि जो मनुष्य मुखावाटे हरिपाठ म्हणून स्नान करतो, कारण का वरून तर पवित्र होतोच होतो, आतून सुद्धा पवित्र होतो, लक्षात. म्हणून स्नान करताना पहिला तांब्या घेतल्यानंतर हरिपाठाला सुरू करीत जावा. कारण का एक जण मेलच, काय केलं, मेलं. मेल्यानंतर त्याला बाहेर आणलं आंघोळीला, आणि बाहेर आंघोळीला आणल्यानंतर म्हणजे आंघोळ घाला, काय पडले, आंघोळ पडले. कारण का आंघोळीला बसवलं महाराज. आणि तांब्या वतल्या बरोबर त्यांनी काय चालू केलं, हरे मुखे माना हरे मुखे माना
हरे मुखे म्हणा, हरे मुखे म्हणा,
हरे मुखे माना हरे मुखे माना,
हरे मुखे म्हणा, हरे मुखे म्हणा.
पुण्याची गणना
पुण्याची गणना कोण करे?
कारण का त्या आंब्या सवय काय होती, तुकोबाराचं प्रमाण आहे, पडिले वळण इंद्रियास काळ पावतो निराळ नाही तुला.
नाही पहिले वळण इंद्रिया सकळा, पावतो निराळा नाही दुरा, पावतो निराळा नाही दुरा, पावतो निराळा नाही दुरा.
काय त्याला वळण पडलं होतं महाराज इंद्रियाला, आणि पाणी वतल्यावर बसलं ना उठून, बसलं ना उठून. तस लक्षात ठेवा, ह्याने काय केलं सांगितलं, स्नान केलं आणि हनुमंतरायाचं दर्शन घेतलं. हनुमंतरायाचं दर्शन घेतलं बरं का. मनोज मारुती तुल्यम वेगम जितेंद्र बुद्धिमती वसिष्ठा वातार्क वन्यरिद्धमुखम श्रीरामदूतम प्रबुद्धे. कारण का हनुमंतरायाचं दर्शन घेत जावा. आणि अजून पुढे सांगतो, सूर्याला उगवल्या उगवल्यास काय करायचं, नमस्कार मग दर्शन घेत जाऊ आणि मावळत्या सूर्याचं दर्शन घेत जाऊ. शास्त्र सांगत मी न सांगत. कारण का त्यांनी जर नियम एवढा ठेवला तर त्याच्या घरामध्ये सात जन्म दारिद्र्य राहत नाही महाराज. कारण का धर्मसिंहचा निर्णय आहे, माझा बदलता नाही. सात जन्म त्याच्या घरामध्ये दारिद्र्य राहत नाही महाराज. ह्याने स्नान केलं महाराज, शिळी सोडली आणि बाळासाहेबांच्या शेतात नेऊन चालली. हो, भरपूर शेंगा होत्या, चारलेलं भरपूर. शिळी गच फुगली, शिळीला ढकलीत आणलं, ढकलीत ढकलीत राजवाड्या. राजदरबार म्हणजे जे म्हणजे कारात वीस हजार. पुढला ऐकलंय का? शिळीने इथं आल्यानंतर पुन्हा तो-, तोंड लावायचं नाही. घेतली ना मेथीची भाजी. काय घेतली? मेथीची भाजी. हो, कारण का शेटले हुशार होते म्हणजे हा, आणि घेतल्याबरोबर शिळीनं चालूच केली. म्हणले ठीक आहे, म्हणले माझ्या मित्राचा अपमान झाला, मी म्हणजे उद्या शिळी चारून आणणार. गेलो ना महाराज शिळी चारायला, आणि शिळी चारायला गेल्यानंतर शिळी भरपूर चालली. सकाळी सात वाजल्यापासून पाच वाजेपर्यंत शिळी चालली आणि शिळीला चालताच येईना. हो, शिळी उचलून घेतली. हो, आणि आणलं राजवाड्यात. राजवाड्यात शिळी आणल्यानंतर म्हणले काढा वीस हजार रुपये. पुढला ऐकले का? म्हणले घेतली ना मी तिची भाजी, शिळीला चालूच केली. दुसरा मित्र म्हणला दोन मित्राचा अपमान झालाय म्हणून मी शिळी चालून आणणार. शिळी सोडली महाराज. आणि कुठे गेला महाराज? जिथं काळं रान होतं तिथं हातवर मेघ मारली. काय मारली? हातवर मेघ मारली आणि लिंबाच्या झाडावर चालला. हिचा मला क्लास घ्यायचा आता. काय घ्यायचा? क्लास घ्यायचा म्हणला हिचा क्लास. आणि लिंबाची हा काय काय म्हणतो आपण त्याला? हा हो, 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 हा, फोक काढला आणि शिळी पशी आला. शिळी पशी आल्यानंतर शिळीनं तोंड लावली, साप म्हणली. काय करायचं? साप म्हणशी मारायचं. हा, वा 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 वा. सांगतो मात्र टन लगेच. हो, कारण का मी कीर्तनाला गेलतो. कुठं? लातूर जिल्ह्यात. कीर्तनाला गेल्यानंतर तिथं पकवाजच नव्हता. काय नव्हता? पकवाजच नव्हता. मग म्हणले महाराज पकवाजाच नाही. म्हणले तुमची ओळख आहे, त्यांना बोलून आणा महाराजाला. मी गेलो, जय हरी महाराज, जय हरी. म्हणजे चल ना कीर्तन. महाराज येतो पण माझं पेटीवाल्या संघ भांडण आहे. काय सांगितलं?
पेटीवाल्या संग भांडण. हो म्हणलं का माझी पाच हजार रुपये घेतले, दिलेच नाही. काय सांगितलं? पाच हजार रुपये घेतले, माझे दिले नाही. बर म्हणले येतो महाराज, पण पेटीवाल्याकडे तोंड करून बसणार. काय म्हणले? पेटीवाल्याकडे तोंड करून बसणार नाही. ठीक आहे म्हणलं. त्याला काय केलं मला बसू नको म्हणलं. त्याची पाठ इकडे केली, हिची पाठ इकडे केली. आणि महाराज पाठ केल्यानंतर पेटीवाल्यानं चालू केलं ना, सोर द्या महाराज. हो सारे गम पदनीचा चालू केलं त्यानं. काय केलं? सारे गम पदनीचा, हो पदनीसा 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 पदनीसा, पैसे देना पैसे देना, खाली उभी गेला, पैसे देना. हो पण पखवाजाने काय केलं सांगतो तुम्हाला. धिन ती धिन नाही नाही धिन धिन ती धिन नाही नाही धिन. नाही नाहीच देणार म्हणला महाराज. पण आमच्या फड महाराज लय हुशार होतं, त्याने घेतली खजिनी, चालू केलं, डुबले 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 डुबले. हो द्राक्षांद्र कमी नाही बघा. हो कडक उद्योग असतो आपल्याला. हो मुंबईला कीर्तनाला गेलो, मुंबईला मुंबईला कीर्तनाला गेल्यानंतर हो आणि मला कोण म्हणला दाता आहे का इथं? त्या बाईला राग आला ना, बाईला राग आला महाराज. तिनं काय केलं, कानातलं काढून तोंडात ठेवून मार. कोणाच्या? महाराजाच्या. लागलं तोंडाला थोडं. मी काय केलं, उचलून घेतलं, फुकट मिळालंय ना, उचलून घेतलं, खिशात घातलं. आणि खिशात घातल्यानंतर महाराज हो कीर्तन संपलं, मागच्या माग निघालो. ड्रायव्हर म्हणला पाकिट बस, आज भरपूर माल आहे आपल्याकडे. काय म्हणलं? भरपूर माल आहे आपल्याकडे, काळजी करू नको. हो आणि महाराज घरी आलो तर बायको जागीच, बायको जागी होती का? हा. बायको जागी होती महाराज. म्हणले आज आला का? म्हणले या. बसलो ना महाराज. आणि बसल्यानंतर म्हणजे काळजी करू नको, म्हणजे आज भरपूर माल आहे आपल्याकडं. सकाळी नऊ वाजता उठलो महाराज, सोनाराच्या दुकानात गेलो. सोनारा पशी म्हणलं जय हरी महाराज, जय हरी. म्हणजे काय? त्यांनी चहा पाजला महाराज. चहा पिली तर गप बसलो मी. कशाला म्हणलं उद्योग, चहा बी मिळायचा नाही पुन्हा. चहा पिली तर गप बसलो. खिशात हळूच काढलं आणि ठेवलं महाराज. आणि ठेवल्यानंतर त्यावेळेस महाराज त्या सोनाराने पाहिलं, म्हणला महाराज हे म्हणला ते बेंटेक्स आहे, पन्नास रुपये दिले. <laughs>